असं अचानक प्लॅन केला आणि आज या ठिकाणी आम्ही पूर्णपणे भिजलेलो आहे. आता या दोघे आलेले आहे बघा. खूप मोठी चुकी झाली आमच्या इकडे येऊन. कोणाचं तोंड बघितलं काय माहिती आम्ही. चला पहिले इथून निघूया. नमस्कार मित्रांनो, Kiran Bhilare vlogs मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आहे रविवार, तर आमचा जरा प्लॅन चाललाय बाहेर जायचा. वाईफ, मी आणि आपलं बाळ बबड्या, माझा बबड्या, आम्ही चाललोय नेरूळला सेवन वंडर पार्कला. तिकडे आपण जाऊ. मग त्याचे सात अजुबे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण तिकडे जाऊ आणि बऱ्याच काही गोष्टी मला पण माहिती नाही, मी फर्स्ट टाइम चाललोय त्या ठिकाणी. तर ते कसं जायचं, ट्रॅव्हलिंग कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ह्या ब्लॉगद्वारे तुम्हाला मी दाखवेलच कसं त्या ठिकाणी जायचं आहे. तर चला आम्ही तयार झालोय आणि आमच्याबरोबर पण काही मंडळीच आहेत, त्याही मंडळींचं मी तुम्हाला ओळख करून देणार आहोत. चला मग पहिलं आपण इथून घरातून निघूया. आणि थोडं पावसाचं वातावरण झालंय, आता वाजल्यात तर 5:15 वाजल्यात, पण तुम्ही बघा वातावरण कसं झालंय. हे बघा, पूर्ण अंधार आहे, सगळा अंधार आहे, गल्लीत अंधार पडलाय असं वाटतंय, सांज झाल्यागत वाटतंय. आता आपण इथून निघूया, खूपच अंधार झालाय आणि ज्या ठिकाणी जाणार आहे आपण त्या ठिकाणी आहे उजेड म्हणा. चला मग आपण इथून पहिलं निघूया. आम्ही निघालोय आता. जरा आता पावसाचं वातावरण जरा कमी झालंय का वाटतंय. चला आमचा एरिया बघा कसा दिसतोय. <laughs> चला पटापट जाऊया आपण, तिकीट काढूया आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे येणार आहेत त्या लोक येतील, आपण स्टेशनला ओळख करून देऊ त्यांच्यावरती. सांगतो माझ्याबरोबर कोण कोण आहे. सागर आहे, सागरचा भाव आणि वहिनी
आणि ह्या चिंगळ्या चिंगळ्या
आणि चिंगड्या पण आहे. आला ब्लर होतंय थोडं थोडं. चला आपण आता पनवेल ट्रेन येते, आम्ही नेरूळवरून जायचं ठरवलेलं आहे त्या ठिकाणी. आता आपण इथून ट्रेन पकडूया पनवेल. पनवेल पकडून आपण जाऊया मस्तपैकी. आम्ही नेरूळला उतरलोय अशा प्रकारे. आता बघूया रिक्षा त्या ठिकाणी जाते, आपण रिक्षा पकडून जाऊया.
काय आल्यात सगळे चढतात वरती. नेरूळ ईस्ट, आपल्याला हा नेरूळ ईस्टला जायचं आहे या ठिकाणी. आता बघूया आपण रिक्षा पकडूया. पकडली रिक्षा इथून नेरूळवरून ईस्टमधून. आता वंडर पार्कला चाललोय, पण पावसाने दिमागूळ घातले अचानक. आता बघूया आपलं काय आता नशीब वर असेल तर भेटेल आपलं, बघू. चला सगळे आम्ही पोचलोय पाठी सेवन वंडर आहे. चालू तर आहे, लाईट वगैरे दिसते. पावसामुळे जरा बंद नाही केले. आपण जाऊया, खूपच गर्दी आणि वाटते असं आतमध्ये खूपच गर्दी असणार आहे संडेमुळे. चला मग आपण तर जाऊया. चला बाळा, कुठं हरवलेलीस? हा बाळा, कुठं हरवलेलीस? अरे झाली का झोप? झाली? तिकीट या असे तिकीट काढलेले 5 आपण, पर पर्सन 35 रुपये. चला आतमध्ये बाकीचे इन्फॉर्मेशन मी सांगतो तुम्हाला. चला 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 चला. हे तर हा इथं जायचं, पण जागा कुठं आता आपल्याला?
तिकडे बघ किती लोक बसले.
हे बघा चालू झालं वाटतं. हे बघ हे लोक, संडे असल्यामुळे खूपच अशी गर्दी आहे. आता फाउंडेशन 7ला चालू होणार आहे. आम्ही या ठिकाणी आलोय. बघा लोक कुठपर्यंत बसलेली आहेत, अशी लोक बसलेत सगळे. आणि नंतर आपण गार्डन फिरूया पुढं गेल्यावर. अजून पण फाउंडेशनचे आपण इथंच आहे, बाजूलाच आहे,
बाजूला आहे बघ फाउंडेशन तिथं.
तिथंच आहे आम्ही, पाठीमागे आहे फक्त पुस्तकांच्या इथं.
पाठीमागे आहे फक्त.
तिथे ते बोर्ड लावलंय ना तिथे.
हा पाठीमागं मस्तपैकी फाउंडेशन चालू आहे बघा, मस्त पाण्याचं. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्णपणे स्टोरी या ठिकाणी दाखवली गेलेली आहे. आता थोडं आहे चालू. आता तिथे खूपच गर्दी झाल्यावर वरडल्यामुळं बाळ आमचे रडायला लागलेत, त्याच्यामुळं मी जरा बाहेर आलोय. पण फाउंडेशन पाठीमागं बघा चालूच आहे, खूपच छान चाललेलं आहे या ठिकाणी. आता जरा आम्ही गार्डन तुम्हाला एक्सप्लोअर करतो किंवा तुम्हाला या गार्डनची टूर करून देतो. या ठिकाणी काय काय अजून आपण बघूया. चला.
चला, या वंडर पार्कमध्ये आपण 7 वंडर्स म्हणजेच जगाचे 7 अजुबे या ठिकाणी एकाच ठिकाणी आहे, आपण या ठिकाणी बघणार आहे. आणि जरा उजेड असल्यामुळे आपण दाखवू शकतो तुम्हाला. चला आपण बघूया 7 अजुबे. काय ना, सागर कुठं राहिला? राईड्स आहेत पण सध्या आता बंद आहेत सगळे राईड्स, पावसामुळे मला वाटतं बंद असणार आहे. चला, हे असं बारक्या पोरांचं गार्डन आहे. आता अंधारात आपल्याला काही दिसणार नाही, आपली वेळ चुकली आहे यायची, बाकी काय नाही. असं बारीक मुलांचं सगळ्यांचं. चला आपण पण निघूया. हे पूर्णपणे असं गार्डन आहे. सगळे पावसामुळे आडोशे सगळं धरलेले आहे <laughs> लोकांनी. आला हा? ते काय सगळ्यांनी तिकडं उभे राहिलेत शेडमध्ये त्या, आणि आपण दिसतोय. हे सात अजुबे आयुष्यपत. आपला फूड काउंटर पण आहे, तुम्हाला खायला यायचं असेल तर या ठिकाणी येऊ शकता. आणि आमच्या अशी वाट लागल्या पावसाने. बघा हा पूर्ण भिजलाय, हा पण भिजलाय आणि भिजलेलो आहे. असं अचानक प्लॅन केला आणि अशा या ठिकाणी आम्ही पूर्णपणे भिजलेलो आहे. आता या दोघे आलेले आहे बघा. खूप मोठी चुकी झाली आमच्या इकडे येऊन. कोणाचं तोंड बघितलं काय माहिती आम्ही. चला पहिले इथून निघूया आपण. नुकतंच घरी आलोय, चेंज पण केलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.